तुमचं काम कोणी तुमच्यासाठी करणार नाही. वेळ गेल्यावर पश्चात्ताप करण्यापेक्षा आत्ता सुरुवात करा. तुमचं काम कोणी तुमच्यासाठी करणार नाही ही वस्तुस्थिती जितकी लवकर स्वीकाराल, तितकं तुमचं आयुष्य सुस्पष्ट होईल. मानसशास्त्र सांगतं की आपण अनेकदा वेळ जातोय हे जाणूनही कृती करण्याऐवजी टाळाटाळ करत राहतो. यामागे अपयशाची भीती, आत्मविश्वासाचा अभाव किंवा परिस्थितीवर नियंत्रण नसल्याची भावना असते. पण लक्षात ठेवा, वेळ कधीच थांबत नाही. काम प्रलंबित ठेवल्यामुळे केवळ मानसिक तणाव वाढतो आणि शेवटी स्वतःवर राग आणि पश्चाताप यांचाच अनुभव येतो. यापेक्षा सध्या हा क्षण सर्वात योग्य मानून लहान पावलांनी सुरुवात करणं कधीही अधिक फायदेशीर ठरतं. मानसशास्त्रात याला प्रोॲक्टिव्ह बिहेवियर असं म्हणतात, जे यशस्वी व्यक्तींची खास ओळख आहे. म्हणूनच आजपासून तुम्ही ठरवा की तुमचं स्वप्न, उद्दिष्ट किंवा जबाबदारी ही तुमच्याच कृतीने पूर्ण होणार आहे. कोणावरही अवलंबून न राहता वेळ गेल्यानंतर पश्चात्ताप करण्याऐवजी आत्ता सुरुवात करा. हेच खऱ्या बदलाचं बीज आहे. धन्यवाद.